गणित दिलेलं एका बादलीत ऐंशी टक्के पाणी भरलेले असताना सहासष्ट दोनशे तीन टक्के पाणी भरलेल्या वेळेपेक्षा दोन लिटर जास्त पाणी साठवले जाते. बादलीची क्षमता किती आहे असा प्रश्न दिलेला आहे. तर बघा, पहिले सर्वप्रथम याला मी ट्रिक सांगतो, त्याच्यानंतर ट्रिक्स एक्सप्लेन करतो आणि त्याच्यानंतर तुम्हाला कन्सेप्ट सांगतो. बघा, ट्रिक्स ऐंशी टक्के म्हणजे असतं चार छेद पाच. ठीक आहे, ऐंशी टक्के म्हणजे चार छेद पाच, सहासष्ट दोनशे तीन टक्के म्हणजे दोन छेद तीन. आता छेद समान करा, म्हणजे इथे काय कितीने गुणावं लागेल, इथे तुम्हाला तीनने गुणावं लागेल, तर वरती पण तुम्ही तीनने गुणाल. ठीक आहे, इथे पाचने गुणावं लागेल तर इथे पण तुम्ही पाचने गुणाल. या दोघांची वजाबाकी केली तर छेदामध्ये पंधरा राहतो, अंशामध्ये बघा बारा वजा दहा, कारण की हे दोन लिटर जास्त आहे असं म्हटलेलं आहे. आणि अंश बघा बारा वजा दहा बरोबर दोन आलं आहे, दोन बरोबर दोन तर पंधरा ही बाटलीची क्षमता असणार आहे पंधरा लिटर. ठीक आहे, ही आहे ट्रिक. आता ट्रिक्स कशी करायची त्याचा कन्सेप्ट सांगतो आणि त्याच्यानंतर याचा वेगळी पद्धत पण एक सांगतो. ट्रिक्सची कन्सेप्ट शिकून घेऊ पहिले. कन्सेप्ट पहिले तर ऐंशी टक्के, ऐंशी टक्के म्हणजे काय, तर या टक्केवारीचं चिन्ह हे जे दिसत आहे याला इंग्लिशमध्ये म्हणतात पर सेंट. पर्सेंट म्हणजे काय, तर पर म्हणजे प्रति, सेंट म्हणजे शंभर. म्हणून काय करतो आपण, किंवा मराठीत बोलायचं झालं तर शेकडा, शेकडा म्हणजे शंभर. मग हे चिन्ह तुम्हाला जिथं दिसतं ना तिथं करायचं भागीला शंभर. किंवा हे असं लक्षात ठेवा की ऐंशी टक्के म्हणजे चार छेद पाच असतं, असंही तुम्ही डायरेक्ट लक्षात ठेवू शकता. किंवा ऐंशी ह्या टक्केवारीचं चिन्ह बरोबर शंभर भागाकारात लिहिलं तर बघा चार दोन्ही आठ आणि पाच दोन्ही दहा, म्हणजेच ऐंशी टक्के म्हणजे चार छेद पाच. आता हे चार छेद पाच ह्याचा अर्थ काय होतो की पाच जर पूर्ण शंभर टक्के असतील तर चार भाग पाचचा चौथा भाग हा ऐंशी टक्के असतो. मग ह्या कंडिशनमध्ये काय मानत आहे आपण, चार छेद पाच जो आलेला आहे हे काय आहे, तर ही आहे पूर्ण टाकी. की पूर्ण टाकी जर समान पाच भागात विभागली, ही जर टाकीची कॅपॅसिटी मानली समजा पाच लिटर आहे, तर त्यापैकी अंशाचा भाग म्हणजे ऐंशी टक्के भाग भरलेला असणार आहे. ठीक आहे, सेम तसंच सहासष्ट दोनशे तीन टक्के, सहासष्ट दोनशे तीन टक्के बरोबर किती. आता इथे भागीला शंभर लिहिण्याच्या आधी पहिले याला सॉल्व करून घ्या. पहिले या दोघांचा गुणाकार करायचा आणि त्याच्यामध्ये अंशाची किंमत ॲड करायची. या दोघांचा गुणाकार छेद गुणीला हा जो आहे भागाकार, इथे सैन दोन्ही अठरा, सॉरी सैन त्रिक अठरा, हातचा आला एक, सैन त्रिक अठरा आणि एक एकोणावीस अधिक दोन, छेदामध्ये किती तीन, आणि हा टक्केवारीचं चिन्ह जसेल तसं ठीक आहे. मग एकशे अठ्ठ्याण्णव अधिक दोन दोनशे होतात. टक्केवारीचं चिन्ह म्हणजेच काय असतो, भागीला शंभर. मग आता भागीला जर शंभर केले तर ते किती येतात, दोनशे तीन. दोनशे तीन सहासष्ट दोनशे तीन टक्के म्हणजे दोनशे तीन. डायरेक्ट तुम्ही रट्टाही मारू शकता ह्याला, कारण की ज्या गोष्टी रट्टा मारायच्या आवश्यकता आहे त्या नक्कीच मारा. मग आता ह्याच्यामध्ये काय होतं बघा, की जो छेद आहे ती पूर्ण टाकी आहे, पूर्ण टाकी आहे की टाकी तीन लिटरची समजा, त्यापैकी दोन भाग भरलेला आहे. पण बघा आता इथे फरक काय येतोय, इथे टाकी मानतोय की आपण तीन भागाची आहे, इथे मानतोय की पूर्ण पाच लिटरची टाकी असं समजा, आणि इथे तीन लिटरची आहे. तर ते समान करावं लागणार तुम्हाला, पूर्ण टाकी तर एकच आहे, समान आहे. मग आपण काय करत आहे बघा, चार छेद पाच आणि दोन छेद तीन आपण टाकी समान करून घेत आहे. म्हणजेच काय, इथे तीनने गुणलं तर हे पंधरा होतील, मग अंशाला सुद्धा पंधराने गुणावं लागेल. मग हे किती येतात, बारा छेद पंधरा. आता ह्याच्यामध्ये पण जर तुम्ही बघाल ना तर बारा छेद पंधरा याचा अर्थ काय, तर बारा हा पंधराचा ऐंशी टक्के आहे. सेम तसंच आता ह्याला समान करण्यासाठी इथे पाचने गुणावं लागेल, तर इकडे सुद्धा पाचने गुणावं लागेल. किती आलं, दहा छेदामध्ये पंधरा. मग आता टाकीची क्षमता आपण मानली होती पंधरा टोटल, त्यापैकी बारा लिटर म्हणजे ऐंशी टक्के भरलेले असताना त्याच्यापैकी सहासष्ट दोनशे तीन टक्के भरलेले असल्यापेक्षा दोन लिटर हा भाग कमी येतोय. मग आता हे दोन एकक आहे, कुठलं पण मानू शकतो, दोन एम एल दोन लिटर, पण गणितात दिलं हे दोन नसून किती आहे, दोन लिटरच आहे, सेमच आहे, कारण की गणितात दोन लिटर दिलं. समजा इथे चार दिलं असतं तर हे दोन बरोबर आपण लिहिलं असतं काय, इथे समजा चुकून चार दिलं असतं तर आपण इथे चारसुद्धा लिहिलं असतं. ठीक आहे, तर इथे दोन दिलेलं आहे. मग आपल्याला काय सांगितलेलं आहे की हे पंधरा लिटर जे टाकीची क्षमता आहे पंधरा बरोबर किती, मग दोन बरोबर दोन असेल तर पंधरा बरोबर किती होणार आहे, तर पंधरा बरोबर पंधराच होणार आहे. समजा इथे चार असलं असतं तर इथे दोनने गुणलं असतं, मग इथे सुद्धा दोनने गुणलं असतं, म्हणजे बादलीची क्षमता आली असती पंधरा सॉरी तीस लिटरची जर हे चार असलं असतं तर. पण इथे किती आहे, पंधराच आहे आणि इथे दोनच आहे, त्याच्यामुळे पंधरा लिटर. बरं ठीक आहे, आता ही एक पद्धत झाली. दुसरी एक पद्धत बघा, एक्सवाली पद्धत. समजा टाकी आहे शंभर लिटरची, शंभर पर्सेंटेजची, त्यापैकी ऐंशी टक्के भाग भरलेला आहे आणि सहासष्ट दोनशे तीन टक्के भाग खाली सॉरी हा भरलेला आहे. त्यांचं काय म्हणणं आलं की ही एवढी टाकी भरलेली असताना एवढ्या टाकीपेक्षा त्याच्यामध्ये दोन लिटर जास्त बसत आहे, असंच दिलं आहे ना, भरलेल्या वेळेपेक्षा दोन लिटर जास्त बसत आहे. ठीक आहे, मग ह्या दोघांची वजाबाकी करा. ऐंशी वजा सहासष्ट दोनशे तीन किती येतील, हा येईल एकशे तीन पहिले, तर दोनशे तीनमधून ऐंशी काढला तर मग हा इथे एक येतील, म्हणजे हा सात होईल, इथे येईल तीन आणि ह्याचा वापस जाईल म्हणजे इथे येईल तेरा. ठीक आहे, तेरा टक्के. बरं ठीक आहे, काही लोकांना कळू पण शकतं, काही लोकांना कळू पण नाही शकत की यांची वजाबाकी कशी झाली. बघा ऐंशी वजा सहासष्ट दोनशे तीन टक्के. मग अशा कंडिशनमध्ये काय करायचं, इथे ह्याला किती कमी पडत आहे, ह्याला बघा किती कमी पडत आहे. ह्याला एक टाकला तर तो तीन बाय तीन होईल. मग ह्याला एक टाकून द्या, म्हणजे इथे एक बाय तीन राहतील. बघा हे दोनशे तीन आहे, हे दोनशे तीन आहे, ह्याच्यामध्ये वरच्या ह्याच्यामध्ये एक टाकला तर तो पूर्ण होतो. मग एक वरती टाकून दिला मी आणि कंप्लीट केला. मग जो एक टाकलाय तो ह्याला वापस द्यायचा. मग इथे किती आलं, इथे किती येणार आहे, इथे वापस किती येते, हा आला तीन आणि हा आला वरचा वापस तेरा, तेरा एकशे तीन टक्के. किंवा तुम्हाला जर असं वाटलं ना तर सहासष्ट दोनशे तीन टक्के म्हणजे किती असतं, सहासष्ट पॉईंट सहासष्ट सदुसष्ट काहीतरी होतं. मग त्याच्यातून ऐंशी काढले, ऐंशीमधून तेवढे काढले तर ते येणार आहे तेरा पॉईंट तेहतीस तेहतीस, ठीक आहे, टक्के एवढं येतं. मग तेरा पॉईंट तेहतीस तेहतीस point point three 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 percent म्हणजेच काय असतं वन बाय थ्री. मग याला जर सॉल्व केलं तुम्ही तर किती येतं, हे येईल तेत्रिक एकोणचाळीस प्लस एक चाळीस छेदामध्ये तीन टक्के. मग चाळीस छेदामध्ये तीन टक्के बरोबर दोन लिटर आहे, तर शंभर लिटर बरोबर किती असं समजा, तर शंभर बरोबर किती, मग शंभर काढायचं असेल तर इथे शंभर बरोबर किती, ठीक आहे, तिरकस गुणाकार करूया, किती येणार आहे एक्स बरोबर दोन गुणिला हा शंभर छेदामध्ये किती, हे इथे चाळीस जातील, हा तीन छेदामधला आहे तिकडे पाठवला, हा गुणाकारात जाईल. बघा बे एक बे वीस, वीसा पंच शंभर, पाच त्रिक पंधरा, किती आले पंधरा लिटर. असंही सॉल्व करू शकता. ठीक आहे, कसंही तुमचं जे योग्य पद्धत वाटेल तशा पद्धतीने सॉल्व करा. हा आपला टेलिग्राम ग्रुप आहे, त्याच्यावरती तुम्ही तुमचे प्रश्न बिंदास पाठवू शकता. हा आपला एकोणसाठची मेंबरशिप आहे, ह्याच्या म मेंबरशिप मंथली आहे आणि याच्यामध्ये एक ऑटोपेचा ऑप्शन आहे, कृपया करून कॅन्सल करावे. हे आपलं व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे. धन्यवाद.